आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा येथील कुमारी पंखुडी विजय परदेशी मिस टीन इंडिया दोन हजार पंचवीसच्या अंतिम फेरीत. शिंदखेडा येथील रहिवासी असलेली कुमारी पंखुडी विजय परदेशी हिनं आपल्या सौंदर्य, आत्मविश्वास आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर मिस टीन इंडिया दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित स्पर्धेच्या अंतिम फेरीत भक्कम प्रवेश मिळवला आहे. तिची अंतिम फेरी दिल्ली इथं दिनांक एक ते तीन सप्टेंबर दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. तिच्या स्वप्नपूर्तीसाठी संपूर्ण खानदेश सज्ज झालाय. ती अकरावी सायन्सची विद्यार्थिनी असून शिंदखेडा शहरातील जुने आदर्श क्लॉथ सेंटरचे मालक कैलासवासी साहेबराव परदेशी यांची नात व श्री विजय परदेशी यांची ती सुकन्या आहे. कुमारी पंखुडी परदेशी हिनं देशभरातील विविध राज्यातील सहभागींमधून निवड होऊन अली Club Miss and Mister Teen India स्पर्धेत अंतिम फेरीत पोहोचण्याचा मान मिळवलाय, जे तिच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाचं सर्वात मोठं उदाहरण आहे. अंतिम फेरीत एकूण चाळीस सहभागीमध्येही होणार आहे. पंखुडीचा असा विश्वास आहे की खरे सौंदर्य आत्मविश्वासात आहे. स्पर्धेच्या तयारी दरम्यान तिनं केवळ तिचे व्यक्तिमत्व आणि रंगमंचावरील उपस्थिती सुधारली नाही, तर अभ्यासात संतुलन राखत सार्वजनिक भाषण आणि नेतृत्व कौशल्यांमध्ये स्वतःची चाचणी करून घेतली. यावरून हे सिद्ध होते की योग्य दिशेनं कठोर परिश्रम आणि समर्पण केल्यास कोणताही तरुण त्यांच्या क्षमतेच्या मर्यादा ओलांडू शकतो. अंतिम फेरी गाठणं ही फक्त सुरुवात आहे. आता पंखुडीची नजर अंतिम फेरीवर स्थिर आहे, जिथं ती तिच्या प्रतिभेच्या आणि आत्मविश्वासाच्या जोरावर देशभरात आपली छाप पाडेल. पंखुडी म्हणजे म्हणणं आहे की जर तुम्ही स्वप्न पाहत असाल तर ती पूर्ण करण्याचं धाडस करा. आत्मविश्वास आणि कठोर परिश्रमानं कोणतंही ध्येय अशक्य नाही. तिला मिस टीन इंडिया दोन हजार पंचवीसच्या अंतिम फेरीत विजयी करण्यासाठी कृपया सर्वांनी सत्तावन्न सत्तावन्न पाच या नंबरवर ऑल पंखुडी विजय परदेशी टाईप करून एस एम एस करावं, अशी विनंती तिनं सर्व खानदेशवासियांना केली आहे. संपादक भूषण पवार.
खानदेशाच्या शान कुमारी पंखुडी विजय परदेशी हिने आपल्या सौंदर्य, आत्मविश्वास आणि बुद्धिमत्ता यांच्या जोरावर मिस टीन इंडिया दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित स्पर्धेच्या अंतिम फेरीत भक्कम प्रवेश मिळवला आहे. पुण्याचं प्रतिनिधित्व करत असली तरी तिच्या या यशात संपूर्ण खानदेशाचा अभिमान सामावलेला आहे. आज आपल्या खानदेश कन्येचं स्वप्न दिल्लीच्या रंगमंचावर झळकणार आहे आणि तो सन्मान आपल्यासाठीही तितकाच गौरवशाली आहे. चला, आपण सर्वजण मिळून पंखुडीच्या या स्वप्नाला ताजाच्या मुकुटापर्यंत नेऊया.
आपला अमूल्य वोट द्या. एस एम एस करा एले पंखुडे, पाठवा या नंबरवर सत्तावन्न सत्तावन्न पाच. आपल्या एका एस एम एसने इतिहास घडू शकतो. चला, आपल्या खानदेश कन्येला मिस टीन इंडिया दोन हजार पंचवीसचं ताज मिळवून देऊ.
Hello everyone, myself Pankhudi Vijay Pardeshi, and proudly I can say that I'm finalist of L A Miss and Mister Teen India. This platform is a life-changing platform as we teenagers can showcase our talent and get to know ourselves in much better way. And gladly I'm part of it. If you guys want to see me as Miss Teen Viewers Choice, then dial five seven five seven five and S M S L A Pankhudi Vijay Pardeshi. I will be so happy if you guys will show me your love and support. Thank you.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.